बढिया झाली, छान छान.
धन्यवाद.
ते बातमी करा द्या.
सर्वप्रथम शिक्षक बांधवां आणि बंधू भगिनींसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आणि अतिशय सुंदर अशा ठिकाणी
पत्रकार चौचौ करून राहिले, बोलू राहिले. द्या ना मला फायनल करून.
आदरणीय देशमुख साहेब आणि पूर्ण टीमने नियोजन केलेले मनापासून अतिशय मन भरून येते.
घ्या, करा या बरं इकडे.
उपस्थित मान्यवरांच्या समोर माझी स्वरचित शब्दरचना मांडण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थ्यांनी गुरुजीसाठी जे मागायला पाहिजे, जे मिळते ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही, मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही, मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही, ज्ञानाने जिंकतो आम्ही, गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही, गुरुजी तुमच्यामुळे. हन मारना कुणाला, भेदभावना कुणाला हो, हन मारना कुणाला, भेदभावना कुणाला. समतेन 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 नांदतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. समतेन नांदतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. क ख आम्ही गिरवितो, तंत्रज्ञान ही समजतो. क ख आम्ही गिरवितो, तंत्रज्ञान ही समजतो. कौशल्य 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 वेचतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे.
स्नेह प्रेम हो मनाला, स्नेह प्रेम हो मनाला, आदर्य हो जनाला. स्नेह प्रेम हो मनाला, आदर हो या जनाला. बदलाने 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 घडतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. दीपक करी प्रकाशित होतो आम्ही समर्पित. दीपक करी प्रकाशित होतो आम्ही समर्पित. न्यायान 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 लढतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. न्यायान लढतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने वाढतो आम्ही, ज्ञानाने वाढतो आम्ही, मायबाप तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. ज्ञानाने जिंकतो आम्ही गुरुजी तुमच्यामुळे. Thank you, धन्यवाद.
मनपूर्वक आभार, धन्यवाद सर. गुरुजींची महती व्यक्त करणारी ही कविता आपण या ठिकाणी सादर केली. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय सर्जेराव जाधव सर यांना कृपया आपली कविता सादर करावी. तत्पूर्वी सर्वांना सूचना आहे, सर्व ज्या कवींच्या कविता या काव्यदिंडी संग्रहात प्रकाशित झालेल्या आहेत त्या सर्वांना विनंती, आपणा सर्वांनाच प्रशासनाच्या वतीने काव्यदिंडी हा काव्यसंग्रह मिळणार आहे.
माझ्या कवितेचं नाव आहे जगात माझा भारत देश. आपण आता मागे नाही गेलोय चंद्रावर, जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. ताजमहल सूर्य मंदिर अजिंठा वेरूळ, पाहता क्षणीच मनाला पडते भुरळ. संत ऋषींची भूमी इथे झाले अवतार, झाले अवतार. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर.
पर्वत हिमालय अरबी बंगाल हिंदी सागर, त्यामध्ये देश माझा रम्य मनोहर. क्रिकेटलाही देव मिळाला सचिन तेंडुलकर. जगात माझा भारत देश एकच नंबर. इथे लागले शोध अनेक जग सुखावले, विविध जाती धर्म पंथ इथं विसावले. येथूनच प्रवास केला शून्याने जगभर. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. 12 ज्योतिर्लिंगे सांगती महिमा भक्तीचा, पदोपदी होतो सन्मान नारी शक्तीचा. लता दिदींच्या स्वराने व्यापल जगसार. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. कणकण इथला सांगत असतो वाऱ्याच्या कानात, शांततेचे महत्व तू सांग रे जगात. सत्यच ईश्वर सांगितला आणि विश्वाची माझे घर. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. रामकृष्ण आणि शिवबा भीमराव आंबेडकर, इथेच जन्मून सावित्रीने दान दिले अक्षर. स्वातंत्र्य युद्ध प्रेरणादायी तिरंगा घरोघर. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. आता आपण मागे नाही गेलोय चंद्रावर. आता आपण मागे नाही गेलोय चंद्रावर. जगात माझा भारत देश एकच नंबर. जगात माझा भारत देश एकच नंबर. एकच नंबर. एकच नंबर.
धन्यवाद सर. कविता आवडो अथवा न आवडो, टाळ्या नक्की वाजवा, कारण शेजारच्यांना कळायला नको तुम्हाला कविता समजली नाही म्हणून. त्यामुळं सर्वांनी आपली छोटीशी कविता निश्चितच कवितेच्या नावाखाली शोधनिबंध वाचन करू नका, जेणेकरून पुढच्या वर्षी kavisamelan सहभाग होईल नाही अथवा होईल. पुढील कवी श्रीमती मनीषा जोशी मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपली कविता या ठिकाणी सादर करायची आहे. श्रीमती मनीषा जोशी मॅडम. आता याच्याच
गाणं येतच नाही मला, गाणंच येत नाही.
आदरणीय व्यासपीठ आणि सन्माननीय अतिथी, मी एक वेगळ्याच विषयावर एक काल्पनिक कविता केलेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे नदी मिळे सागराला. मिलनाच्या ओढीमुळे आर्त साद घालत असे, मिलनाच्या ओढीमुळे आर्त साद घालत असे, खाच खळग्यामधून वाट छान काढत असे, खाच खळग्यामधून वाट छान काढत असे. वाटेतील केरवारा त्याची नसे तिज तमा, वाटेतील केरवारा त्याची नसे तिज तमा, मिलनाची उत्कटता बसवेना शांत मना, मिलनाची उत्कटता बसवेना शांत मना. नदी मिळे सागरास करी स्वदेह अर्पण, नदी मिळे सागरास करी स्वदेह अर्पण, होई पूर्ण सागराची समुद्राशी समर्पण, होई पूर्ण सागराची समुद्राशी समर्पण. भरजरी तो पदर रंग छान जरी काती, भरजरी तो पदर रंग छान जरी काती, गार गोड मधुब नदी सागराची मिठी, गार गोड मधुब नदी सागराची मिठी. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. अशाच कवितेची अपेक्षा आम्हाला आहे. यानंतर नारायण खेडकर सर यांनाही विनंती, आपली कविता या ठिकाणी आपण सादर करावी.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे तुझ्या आभाळ नेत्रात. तुझ्या आभाळ नेत्रात बीज अंकुरते माती, जिथे गाळतोस घाम तिथे पिकतात मोती. काळी माती कसताना श्रम होतात भंग, काळी भुई कसताना श्रम होतात भंग, तूच फेडतोस राजा माय धरणीचा पांग, तूच फेडतोस राजा माय धरणीचा पांग. नात जडल उन्हाच, नात जडल उन्हाच, गाढ झाले अंतरंग, तुझ्या चिपाड देहाला येतो मातीचा सुगंध, तुझ्या चिपाड देहाला येतो मातीचा सुगंध. काळ्या काळ्या मेघातून कोरी वितळते आभा, काळ्या काळ्या मेघातून कोरी वितळते आभा, तसा तीळ तीळ तुटे तुझ्या काळजाचा गाभा, तसा तीळ तीळ तुटे तुझ्या काळजाचा गाभा.
पाणी पावसाच्या देवा, लाव धरणीला लळा. पाणी पावसाच्या देवा, लाव धरणीला लळा. पीक भारान वाकू दे एका कुणब्याचा मळा. पीक भारान वाकू दे एका कुणब्याचा मळा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करतोय श्री CM Gite sir यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
नमस्कार सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे व्यक्त होताना. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. समाज म्हणजे हृदय आहे, हृदयातील त्या तू रक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. लोक छळती जेथे मानसा, लोक छळती जेथे मानसा, भूमिका तुझी सशक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. अन्यायाशी लढणे आहे, सोडून भीती भयमुक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. रोजचे तुझे जगणे आता सर्वांसाठी उपयुक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. आहे जे जवळी ते वाटताना, मेघासम तू रिक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. संपन्न समृद्ध जग हे करण्या, मन हे तुझे आसक्त हो. व्यक्त होताना सा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. आनंदाच्या या जगतात पक्षासम तू मुक्त हो. व्यक्त होताना असा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. सुख दुःख तुझे आणि जगाचे वाटणी आता संयुक्त हो. व्यक्त होताना असा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. उद्धार करण्या या जगताचा सेवेसाठी नियुक्त हो. व्यक्त होताना असा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. अंधार मिटण्या इथला सारा, प्रकाश सारा तू भक्त हो. व्यक्त होताना असा व्यक्त हो, मानवतेचा तू भक्त हो, मानवतेचा तू भक्त हो. धन्यवाद.
यानंतर मी विनंती करतोय श्री किरण निकम सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची आहे. श्री किरण निकम सर.
कवितेचं नाव आहे बांध. मगर सर, बांध आला म्हणजे आपला सक्का भाऊ आला आणि भाऊ आला म्हणले की भांडणं आले. बांधावरून लागला वाद, रानात गवत माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. जन्म झाला एका कुशीत, राहत होते दोघ खुशीत. आईनं मारलं एकाला तर दुसरा त्याचे डोळे पुशीत. धाकल्यान थोरल्याला देवासारखं पूजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. पुढे काय होतं पण, शिक्षण झालं खूप आणि लाखान पैसा आला, बंधू भावाच्या प्रेमात बांध आडवा झाला. फीस भरली दोघांनी, मोजणी आली सरकारी, बंधू भावाच्या सौख्याची वाढत चालली.
दरी. कोड पडल बहिणीला, प्रेम कुठ थिजल. भावा भावाच भांडण तालुक्यात गाजल. जेव्हा भांडण कोर्टात जातात, दारा तुझ्या येणार नाही, दुःख असो की गौरव, मती झाली दुशासन, शरीर झालं कौरव. थोरल्याच्या घरी लग्नाला अख्खा तालुका आला, धाकला भाऊ 4 दिवस गावाला निघून गेला. का तर पत्रिकेत नाव नाही म्हणून. लग्नाच्या रोषणाईनं गाव अख्ख सजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. शेत झालं पोरक आणि जागेवर राहिला बांध, प्रेम पाखरू शिरायला कुठे उरली सांध. तारखेवर तारीख निकाल चालला पुढे पुढे, लेकरांना बघून मायबाप हमसून हमसून रडे. हे पाहण्यासाठीच का आमचं आयुष्य झिजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. शेवटची ओळ आहे, सगळे सोयरे सांगून थकले, करा एकमेकांना माफ, माफी कशी मागून देईल भावबंदकीचा शाप. स्वार्थी वृत्ती नाडमाप पैसा यान बेन माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. धन्यवाद.
सक्का भाऊ जेव्हा पक्का वैरी होतो तेव्हाच ही व्यथा तालुक्यातच नव्हे सर, तर ही सगळ्या राज्यभरात गाजते. या खूपच सुंदर. यानंतर मी विनंती करतोय श्रीकृष्ण बडक सर यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
कवितेचा शीर्षक आहे बदली. झालो क्षणात पाहुणा कार्यमुक्ती देता हाती, झालो क्षणात पाहुणा कार्यमुक्ती देता हाती, जातो सोडून मी आज माझ्या ओळखीची माती. आज माझी कर्मभूमी जणू माझी आई झाली, आज माझी कर्मभूमी जणू माझी आई झाली, लेक सासरला जाते अशी माझी गत झाली.
गेलो जाताना भेटण्या चिमुकल्या पाखरांना, गेलो जाताना भेटण्या चिमुकल्या पाखरांना, नाही आवरता आले डोळ्यातील आसवांना. ओल्या चिंब नयनांनी जेव्हा पाहिले फळ्यास, ओल्या चिंब नयनांनी जेव्हा पाहिले फळ्यास, दररोज हसणारा फळा दिसला उदास. मागे वळून बघतो निघताना कैक वेळा, मागे वळून बघतो निघताना कैक वेळा, डोळे भरून पाहते पाटमोरा मजशाळा, डोळे भरून पाहते पाटमोरा मजशाळा. धन्यवाद.
अप्रतिम अशी कविता सर आपण आपल्या शाळेविषयी ज्या ठिकाणी आपण काम करतो तिथं पाहुणे झाल्यानंतरची अवस्था आपण व्यक्त केली. यानंतर मी विनंती करतोय पिशोर येथून आलेल्या प्राध्यापिका वर्षा गायकवाड मॅडम यांना कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची. श्रीमती वर्षा गायकवाड मॅडम.
सर, व्हिडिओ घ्या. गायकवाड सर, व्हिडिओ घ्या.
सर्वांना सस्नेह नमस्कार.
त्याचा विषय.
या ठिकाणी मी माझी कविता सादर करणार आहे. जेव्हा माझे वडील हे जग, हे विश्व सोडून गेले, तेव्हा माझ्या लेखणीतून ही कविता अलगद अशी अवतरली. ती कविता आहे बाबा. या ठिकाणी मी माझी बाबा ही कविता सादर करत आहे. मनामध्ये माझ्या किती होते हुर हुर, मला सोडून बाबा तुम्ही गेले किती दूर. मनामध्ये माझ्या किती होते हुर हुर, मला सोडून बाबा तुम्ही गेले किती दूर. तुमच्या घरी झाले मी लहानाची मोठी, माझ्यासाठी केल्या तुम्ही किती खटापटी. मनातले माझ्या कसे ओळखायचे तुम्ही, पोटातले माझ्या जवळ सांगायाचे तुम्ही. तुम्ही होते तेव्हा दुःख होते कोसो दूर, तुम्ही गेले तेव्हा कले दुःखाचे डोंगर. तुमच्या कथा सांगताना वेळ जाईल फार, क्षणाक्षणाला येतो आठवणींचा पूर. तुमच्या आठवणीने ते डोळे पाणावून, डोळ्यातले पाणी तसेच ठेवते दाबून. स्वप्नामध्ये एकदा तरी बोला ना तुम्ही, कसे आहात तिकडे मला सांगा ना तुम्ही. तुमच्यामुळे ठेविला मी विश्वास देवावर, त्या देवानेच नेले तुम्हाला माझ्यापासून दूर, माझ्यापासून दूर. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपल्या वडिलांची आठवण या निमित्ताने आपण कवितेद्वारे व्यक्त केली. यानंतर मी विनंती करतोय कस्तुरी कुलकर्णी मॅडम यांना, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची. आजच्या या कवी संमेलनाची एक विशेष सांगावंसं वाटतं की परिसंवाद असणारे आदरणीय संजय गायकवाड सर यांच्या पत्नी मॅडम या गायकवाड मॅडम ही पहिली जोडी आणि दुसरी जोडी म्हणजे जोशी सर आणि कुलकर्णी मॅडम जोडीनं आज या संमेलनासाठी उपस्थित आहेत. कस्तुरी कुलकर्णी मॅडम.
धन्यवाद. कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे मी लग्न केलं नसतं तर. <laughs> तो पाठीशी आहे, ते पाठीशी आहेत, म्हणूनच नाही नाही नाही, त्यांनी दिलेलं बळ आहे कविता म्हणजे, आणि म्हणूनच सादर करण्याची हिंमत करते मी लग्न केलं नसतं तर. आड नीड वयात येते जेव्हा पोर, आड नीड वयात येते जेव्हा पोर, आई बापांच्या जीवाला एकच घोर. आड नीड वयात येते जेव्हा पोर, आई बापांच्या जीवाला एकच घोर. सरळ तो बांधा लोभस देखणं रूप, सरळ तो बांधा लोभस देखणं रूप, शेजाऱ्यांच्या नजरेत रोजच खुपतं खूप. अंगावरची उभारी.